तू विसरून जाते तुझे देहभान, तू विसरून जाते तुझे देहभान, तू दळलेल्या पिठात भाकरीतला चंद्र पाहते. तू विसरून जाते तुझे देहभान, तू दळलेल्या पिठात भाकरीतला चंद्र पाहते. मी मात्र दळलेल्या पिठात टिपूर चांदणे पाहते, मी मात्र दळलेल्या पिठात टिपूर चांदणे पाहते. आजचं 21वं शतक आणि स्त्रीची भूमिका ही काही वेगळी गोष्ट नाही झाली की पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून आजची आपली स्त्री, आजची आपली महिला ही आपलं काम करत असते. एक परिवाराचं संगोपन करून पूर्ण परिवाराची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन ती स्वतः कामावर जाते. आणि कामावर जात असताना अनेक प्रकारचे संकट, संकट म्हणजे की वेगवेगळ्या लोकांशी दैनंदिन जीवनात डील करणं. आणि जर तो जॉब किंवा ती नोकरी ती एक सोशल असेल की आपल्याला रोज वेगवेगळ्या लोकांशी भेटीगाठी करणे असतील तर नक्कीच खूप ध्येयाची एक गोष्ट असते. आणि अशा स्त्रिया नक्कीच समाजामध्ये कुठेतरी दडलेल्या असतात, आपल्याला त्यांचं कर्तृत्व माहीत नसतं. तर My Manch आणि आमचं काम हे एकच आहे की अशा महिलांना आम्ही मंच प्रदान करतो आणि त्यांच्या भावनांना, त्यांच्या कामाला जगासमोर मांडतो. नमस्कार, मी विशाल पाटील, My Manch यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. स्त्री शक्तीचं उत्तम उदाहरण म्हणजेच महिला डॉक्टर. असंच आज आम्ही सोबत आहोत महिला डॉक्टरांसोबत. तर त्या महिला डॉक्टर कोण आहेत, कुठे काम करतात, त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत हे आपण जाणून घेऊया त्यांच्याचकडून. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
My Manch यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आत्ताच इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं मी आमच्या प्रेक्षकांना की आम्ही आज डॉक्टरांकडे आलेलो आहेत. तर आज तर काही म्हणजे आम्ही काही क्लिनिक वगैरे नाही, डॉक्टरांच्या घरी आलेलो आहोत. तर मॅडम, आमच्या प्रेक्षकांना तुमचं नाव आणि तुमचा व्यवसाय आणि तुम्ही कुठे सेवा देत आहात हे सांगा.
माझं नाव डॉक्टर हर्षिता शिवाजी कदम. माझ्या माहेरचं नाव आणि माझ्या सासरचं नाव डॉक्टर हर्षिता सागर लोणारी. मी कम्युनिटी हेल्थ ऑफिसर आहे वडेल येथे.
वडेल म्हणजे तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. वडेल करजगाव PSC अंतर्गत उपकेंद्र वडेल आहे, तिथे मी कम्युनिटी हेल्थ ऑफिसर म्हणून काम करते.
बरोबर, म्हणजे तुमचा मुख्य चार्ज हा करजगावांला आणि तुम्हाला एक डेप्युटेशन म्हणून तिथं?
करजगावांला असतो. नाही नाही, उपकेंद्र लेव्हलवर कम्युनिटी हेल्थ ऑफिसर काम करतात.
कम्युनिटी हेल्थ म्हणजे आपलं CHO.
CHO, हां.
CHO सारखं. आणि त्याच्यानंतर MO वगैरे हे असतात?
नाही.
हां, सोबतच.
सोबतच, CHO.
CHO आणि आणि MO सोबतच. किती वर्षापासून काम तुमचं चालू?
मी 2016 पासून काम चालू केलं आहे, म्हणजे पोस्ट होती तर तेव्हापासून अपॉइंट झाली आहे. आज मला 9 वर्ष झाले आहेत त्याच्यासाठी.
9 वर्ष.
हां.
डॉक्टर होणं पण सोपं नसतं. तो विद्यार्थी 11वी 12वीमध्ये जो हुशार असतो सायन्स घेऊन, तोच विद्यार्थी कुठेतरी डॉक्टर, नीट एक्झाम वगैरे ह्या देऊन डॉक्टर होतो. तर डॉक्टर होण्याची प्रेरणा आणि तुमचं प्राथमिक शिक्षण याचा प्रवास आमच्या प्रेक्षकांना सांगा.
जॉईंट फॅमिलीमधून मी, आमचं एकत्र कुटुंब होतं. त्यामध्ये आम्ही सगळे माझे वडील धरून 3 काका, मोठे काकांना 3 मुलं, नंतर आम्ही 3 बहिणी 1 भाऊ, नंतर लहान काकांना 1 मुलगा आणि 2 मुली, असा जॉईंट फॅमिलीमधला आहे माझा जन्म. आणि त्या जॉईंट फॅमिलीमध्ये कसं असतं, सगळे मोठे असतात, कॉम्पिटिशन असते. तर आमच्या घरामध्ये खूप कॉम्पिटिशन होती की कोणाला किती मार्क्स पडतात, कोण कोणत्या एज्युकेशनमध्ये जातं, भावंडांमध्ये कॉम्पिटिशन असायची तेव्हा.
हा, भावंडांमध्ये हेल्दी कॉम्पिटिशन.
तर माझं प्रायमरी शिक्षण तर पहिली ते चौथीपर्यंत सर्वोदय शिक्षण संस्था इथे झालं. नंतर मग 5वी ते 10वीपर्यंत RBHला झालं.
बरोबर
नंतर 11वी 12वी सायन्स MSGला मी शिकले.
बरोबर.
त्यानंतर मग माझा BA, माझ्या पप्पांची इच्छा नव्हती की मी डॉक्टर व्हावा असं, पण माझ्या मोठ्या काकांची खूप इच्छा होती की मी राणीला करेल तर डॉक्टरच करेल म्हणून.
डॉक्टर व्हावं.
पण मग माझ्या पप्पांनी तोपर्यंत माझं BScला ॲडमिशन घेतलं होतं. तर मी MSG कॉलेजला BSc computer सायन्सला 3 ते 4 महिने कॉलेज केलं, क्लासेस सगळे अटेंड केले.
ओके. बरोबर.
आणि नंतर मग माझी इच्छा नसताना मला ते केले गेल्यासारखं वाटत होतं.
हा हा
मग मी एके दिवशी असंच मी काकांना, मोठ्या काकांना म्हटले की काका, अण्णा, तुमची इच्छा होती मला डॉक्टर बनवायची आणि मला दादांनी तर BScला टाकून दिलं असं.
हा हा हा.
तर काका अण्णा काय म्हटले, ठीक आहे म्हणे बघू. आणि तेवढ्या दिवाळीचा पिरियड होता, दिवाळी झालेली होती आणि अचानक न्यूजपेपरमध्ये KC Ajmera कॉलेजबद्दल माहिती आली.
KCH Ajmera college धुळ्याची.
KC Ajmera college हां धुळ्याची.
हा हा, ओके. हा.
तर तिथे म्हणजे जागा उपलब्ध आहे आणि एक म्हणजे तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात इन्स्टंट असं. तर मग मी ती ती ॲड आहे ना माझ्या पप्पांना दाखवली. माझ्या पप्पांनी बघितलं आणि लगेच इथे फोन लावला की असोसिएटला मला 140 मार्क्स पडलेले होते एंट्रन्समध्ये, तर असोसिएटमध्ये तिला चांगले मार्क्स मिळाले आहे, तिला BMSसाठी जागा एक अवेलेबल आहे का असं.
बरोबर
तर त्यांनी होकार दिला आणि लगेच या असं. तर दुसऱ्या दिवशी माझी पूर्ण पॅकिंग करून म्हणजे हॉस्टेलची पण मी पूर्ण पॅकिंग केली आणि कॉलेजची डायरेक्ट ॲडमिशन घेण्यासाठी आम्ही गेलो होतो त्या दिवशी. पप्पांनी मला कॉलेज दाखवलं, हे तुझं कॉलेज आहे, ह्या कॉलेजला तुला जायचं आहे. तिथून 3 ते 4 किलोमीटरवर हॉस्टेल आहे, तिथे मला लगेच दाखल करून दिलं. म्हणजे मी BMSचा डिसिजन हा फक्त 2 दिवसाच्या याच्यामध्ये घेतला होता. म्हणजे माझ्या मोठ्या काकांनी सांगितलं की तुला डॉक्टर व्हायचं आहे ना, तर आपण ते करू असं.
बरोबर.
मग मी ते BSc सोडून BMSला माझं असं KC Ajmera टप्पा माझा बॅड पॅच होता, पण तो हां
म्हणजे तो 3-4 महिन्याचा तो टप्पा तुमचा तो, हां, ती खरी परीक्षा होती. तो संयम तुम्ही दाखवला ना.
हां हां
जर त्यावेळेस जर तुमच्या डोक्यातून निघून गेलं असतं की मला डॉक्टर व्हायचं नाही, तर कदाचित तो पेपरचं कात्रण तुमच्या समोर पण आलं असतं नसतं.
समोर नसतं आलं.
एखाद वेळेस आपल्या नशिबात पण असतं, त्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर पण येतात.
हां हां
खूप सुंदर अनुभव हा तर म्हणजे एक थोडासा ॲडव्हेंचरस अनुभव आहे, अचानकपणे एक त्या कॉलेजमधून शिफ्ट होऊन BMS लावणं. पण नक्कीच तुमचं स्वप्न, आज तुम्ही डॉक्टर आहात आणि आज तुमच्या परिवाराचं मान उंचावत आहात.
पूर्ण झालंय.
आणि नंतर हे झालं तुमचं ॲडमिशनपर्यंतचे प्रोसिजर. पण एक महिला डॉक्टर शिक्षण घेणं हे कसं असतं की तुमच्या कॉलेजमध्ये जेव्हा आपण एंटर करतो, आपण एक दुसऱ्या शहरातून असतो, त्यात पुन्हा हॉस्टेल जीवन, त्याच्यानंतर आपण कॉलेजमध्ये, तर तो एक अनुभव तो कसा असतो, एक विद्यार्थी म्हणून अनुभव कसा असतो?
विद्यार्थी म्हणून अनुभव तर मी खूप छान सफर केला होता. म्हणजे की आधी कसं असायचं, मेडिकल कॉलेजचं हे होतं की तिथे रॅगिंग वगैरे होतात, रॅगिंग होतात, नंतर मग इंट्रोडक्शन होतं, हॉस्टेललाही आपल्याला ते रॅगिंगला सामोरं जावं लागतं, अशा पद्धती होत्या.
हो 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 हां, मी ते बरोबर सामोरं जावं लागतं.
आणि आमचं तसंही झालं. सुरुवातीला हॉस्टेलवर दुसरा तिसरा दिवस होता, संध्याकाळी सगळ्या सिनियर्स लोकांनी जेवण झाल्यानंतर आम्हाला बोलवलं की सगळ्या ज्युनियर्सला बोलवा असं. मग आमचं इंट्रोडक्शन झालं छानपैकी. आणि आधीपासूनच माझं कसं होतं की थोडासा म्हणजे स्वभाव आहे ना की स्पष्ट आणि स्ट्रेट फॉरवर्ड बोलणं असं.
स्वभाव तुमचा. बरोबर
तर मी त्या दिवशीही चांगलं इंट्रोडक्शन दिलं, तो झाला. मोमेडियन होत्या माझ्या सिनियर, तर त्यांनी माझा इंट्रोडक्शन घेतला, असं असं, मग फॅमिली बॅकग्राऊंड वगैरे सगळं विचारलं. तर ठीक आहे, तो तो दिवस झाला. दुसऱ्या दिवशी लगेच कॉलेजला जायचं होतं. कॉलेजलाही सगळे बॉईज आणि गर्ल्स सिनियर्स आहेत ना, त्यांनी आमचं सगळ्यांचं इंट्रोडक्शन घेतलं.
बरोबर.
मग मी न घाबरता त्यांना सगळ्यांना उत्तर पण दिलं होतं की मी इकडून आलेली आहे असं तसं. म्हणजे स्वभावामध्ये बोल्डनेस, बोल्ड असतो ना तो तो त्यांना सगळ्यांना आत्तापर्यंत म्हणजे माझी आठवण आली का त्यांना तो जाणवतो की हर्षिता म्हणून एक होती आणि ती बोलायची आणि स्ट्रेट फॉरवर्ड बोलत होती असं.
हम्म, हम्म. बरोबर. नाही, ते ह्या स्वभावात जर असे गुण असले तर तो माणूस समाजाला पण खेटू शकतो.
हां हां
आणि मुळात म्हणजे तुमचा तो स्वभावच आज कामी आला की तुम्ही वडेल सारख्या गावामध्ये, एक वडेल म्हणजे एक सिटी नसून एक कुठलं तरी खेडं गाव आहे आणि त्या खेड्यामध्ये तुम्ही वैद्यकीय सेवा देणं, हा तुमचा कॉलेज जीवनाचा लहानपणाचा स्वभाव आज कुठेतरी कामी येत असेल नक्कीच.
हां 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 हां
आणि त्याच्यानंतर हे झालं तुमचं कॉलेजचं. नंतर व्यवसायात म्हणजे तुम्ही नोकरी या व्यवसायात, ते पण सरकारी नोकरी, सरकारी डॉक्टर म्हटल्यानंतर थोडंसं दबाव असतो, प्रशासनाचा दबाव असतो, त्याच्यानंतर स्थानिक पातळीचा दबाव असतो.
हम्म, हम्म, हम्म,
तर तुमचा हा 9 वर्षाचा प्रवास हा आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
माझी पोस्टिंग म्हणजे पहिले न्यूजपेपरमध्ये आलं होतं की वॉक इन इंटरव्ह्यू आहे, ZPमध्ये जागा निघणार आहेत असं, तर मी ते वाचलं होतं. त्याच्यानंतर मग वॉक इन इंटरव्ह्यू डॉक्युमेंट submit केले, वॉक इन इंटरव्ह्यू होता. आम्ही गेलो होतो 6 डिसेंबर 2016ला. तेव्हा माझी मुलगी फक्त 1 महिना आणि 10 दिवसाची होती.
बरोबर. हां
त्या दिवशी आम्ही नाशिक ZPला इंटरव्ह्यूसाठी गेलो होतो.
हां.
तेव्हा आम्ही माझे पती सागर, मी आणि माझी मुलगी आम्ही तिघं गेलो होतो. मी इंटरव्ह्यूचा अभ्यास करत होते तेव्हा माझ्या पतीने माझ्या सानूला गाडीमध्ये रात्री 10 वाजेपर्यंत सांभाळलं होतं. त्या दिवशी माझा इंटरव्ह्यू मोस्ट ऑफ 10 वाजता संपला होता. 10 वाजेनंतर आम्ही निघालो तिथून. लगेचच 30 डिसेंबर 2016ला मला ऑर्डर आली होती पहिली. तर आधी कसं असायचं, पहिले नवीन आमचं हेल्थ अँड वेलनेस जे होतं तिथे फर्स्ट एंटर म्हणजे प्रथमच जागा निघाल्या होत्या. आमची पहिली पायलट प्रोजेक्ट म्हणून ऑर्डर होती ती.
बरोबर.
तर त्यासाठी सगळं नवीन असताना त्याचं पूर्ण हे केलं, म्हणजे प्रशिक्षण वगैरे घ्यावं असं हे सगळं चालू होतं. तेव्हा आम्हाला 3 दिवस PSCला OPDला जावं लागायचं आणि 3 दिवस मी काष्टीला होती. पहिले सुरुवातीला काष्टीला पोस्टिंग असायची. तर मग मी 1.5 ते 2 महिन्याच्या बाळाला घरी सोडून ड्युटीला जायची. सकाळी 9 वाजता निघायचे तर 2 वाजेपर्यंत मी यायची ड्युटी करून, OPD सगळं संपवून घरी यायची. परत नंतर तिचं जेवण वगैरे तिच्याकडे लक्ष देणं आणि त्याच्यासोबतच घर वगैरे सांभाळायचं, असं सगळं शेड्यूल असायचं माझं.
आणि त्या 9 ते 2 पर्यंत मुलीचा सांभाळ हे तुमचे पती करायचे?
नाही, 9 ते 2च्या याच्यामध्ये माझी एक चुलत नणंद होती, त्या असायच्या, सासूबाई होत्या आणि माझे पती आणि सासरे हे सगळे करायचे.
अरे, एक एकत्रित कुटुंबाचं खूप योगदान असतं की ज्यावेळेस आपली समाजातली महिला नोकरी करत असते त्यावेळेस नक्कीच मुलाबाळांचं संगोपन असतं, त्यावेळेस तिच्या पतीचं आणि कुटुंबातील सासू असू देत किंवा नणंद असू दे यांचं योगदान खरं तर ही कुठेतरी कॉन्सेप्ट आता मुडत चालली. म्हणजे माफ करा, हे थोडंसं आउट ऑफ सिलेबस आहे, पण तुमच्या बोलण्यातून आणि आपल्या संभाषणातून एक जाणून आलं की एकत्रित कुटुंब असणं हे किती गरजेचं आहे. जेव्हा आपण नोकरी करतो आणि जेव्हा आपण मुलीला आपल्याला बाळाला सोडून आतो, ही जाणीव तेव्हा होते.
बाळाला सोडून. हो.
त्याच्यामुळे हा एक संदेश आहे आपल्या येणाऱ्या पिढीला की आपलं कुटुंब एकत्रित असणं हे खूप गरजेचं आहे. एकतर आपल्या बाळाचाही सांभाळ होतो आणि आपलं करिअरला पण मदत होते.
मदत होते.
तर नक्कीच मॅडम, खूप चांगली गोष्ट आहे ही. आणि एक वडेल गावामध्ये ज्यावेळेस आपण वैद्यकीय सेवा देतो, तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे रुग्ण येतात आणि त्यांच्यासोबतची रोजची डिलिंग कशी असते?
आता वडेलगाव हे 50% दुर्गम आणि 50% शिक्षित असं गाव आहे.
हां हां.
मिक्स कम्युनिटीचे लोक आहेत त्याच्यामध्ये.
हं, हं.
असं नाही की सगळे शिक्षित शिक्षित अशिक्षित सगळ्या प्रकारचे लोक येतात.
बरोबर.
आणि मेन म्हणजे कोरोना काळामध्ये मी दिलेला त्यांना तिथे राहून सेवा, त्यामुळे आज मला जरी प्रायव्हेट हॉस्पिटल्सने त्यांना ऑपरेटिव्ह सांगितलं असेल किंवा त्यांना सेकंड ओपिनियन पाहिजे असेल तर ते माझ्याकडे येतात आणि विचारतात, मॅडम आम्हाला ही शस्त्रक्रिया सांगितली आहे तर ती त्यांनी बरोबरच सांगितली आहे का, की ते ट्रीटमेंट करताय ही ते बरोबरच करत आहेत का, की त्या ट्रीटमेंटमध्ये काही हे असेल तर मला गाईड करा, किंवा मी हे ऑपरेशन केलं पाहिजे का, आता केलं नाही चालणार का, की असे म्हणजे की ते माझा सल्ला घेण्यासाठी आवर्जून येतात.
हां. बरोबर. बरोबर.
त्यांना मी असं फॅमिलियर झाली आहे की ते मला त्यांच्या गोष्टी शेअर करतात आणि त्याच्याबद्दल विचारतात पण की मॅम आम्हाला गाईड करा किंवा काही असेल तर मग तुम्ही सांगा, आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये चांगल्या सेवा तिथे असतील तुम्ही सांगा.
बरोबर.
मी तर त्यांना प्रथम सांगते की आपलं मालेगाव सिव्हिल आहे, महिला बाल रुग्णालय आहे, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही सगळ्या तिथे जाऊन शासनाच्या योजनाचा लाभ घेऊ शकतात.
शासनाच्या योजनाचा लाभ घ्या तुम्ही.
आणि मोस्ट ऑफ वडेल पूर्ण सुशिक्षित गाव असताना सुद्धा 80% लोक महिला बाल रुग्णालयामध्ये आणि सिव्हिलला सावित्रीबाई फुले बाल रुग्णालय आणि सिव्हिलला प्रसूतीसाठी येतात आणि पेशंट ॲग्री असतात, म्हणजे की ठीक आहे मॅडम आम्ही जातो असं.
जे आपलं सावित्रीबाई फुले. धन्यवाद मॅडम, तुम्ही जे शासकीय योजनांचा लाभ जो आपल्या रुग्णांना घेतला पाहिजे, खास करून गव्हर्नमेंटमध्ये आता तर सगळ्याच फॅसिलिटी झाल्यात. आणि तुमच्या बाबतीत जेव्हा आम्ही आमची टीम आम्ही रिसर्च करत होतो त्यावेळेस आता मी तर आहे मालेगावचाच म्हणून आम्हाला लवकर माहीत पडलं की वडेल गावाशी तुमचं जे नातं आहे ते अगदी कौटुंबिक आहे.
हो.
म्हणजे ते तेथील लोक हे तुम्हाला मुलीसारखंच वागवतात. तर ज्यावेळेस विचारणा झाली की खूप वेळा असं आपल्याला वाटतं की सरकारी दवाखान्याच्या डॉक्टरांचं नाव रुग्णांना माहीत नसतं, गावातल्या लोकांना माहीत नसतं, पण तुम्ही त्याला अपवाद आहात.
माहीत नसतं. हां.
तर ही जी स्टोरी हे तुमच्याच तोंडून ऐकायला बरं वाटेल.
कोरोना काळ हा खूप मोठा काळ होता, आपल्या सगळ्यांसाठीच मोठा काळ, पूर्ण भारतीयांसाठी मोठा काळ होता.
पूर्ण भारतीयांसाठी खरी गोष्ट आहे.
तेव्हा कसं झालं होतं, कोरोनामध्ये मी 24 तास अवेलेबल राहून तिथे काम केलं आहे. म्हणजे लॉकडाऊन होतं, माझे सासू सासरे चेन्नईला अडकलेले होते, माझी मुलगी तेव्हा लहानच होती आणि हे होते, मी मालेगाववरून अपडाऊन करायचे, पण लॉकडाऊन आल्यामुळे रस्त्यांमध्ये काय व्हायचं, आपल्या गावा बंद व्हायचे, काटे वगैरे टाकलेले राहायचे आणि मग मला जाण्यासाठी फार स्ट्रगल करावा लागायचा.
अच्छा. गाव शिव बंद केलेले होते. बरोबर.
नंतर मग रावळगाव नाक्यावर पण गेलं की ID दाखवा, डॉक्टर आहे म्हणून मग पोलीस पुढे सोडायचे, असं व्हायचं. तरी मी 8 ते 10 दिवस केलं स्ट्रगल जाण्यासाठी, पण नंतर इतकं जास्त वाढायला लागलं होतं की मला करणं म्हणजे ड्युटी करायला जाणं म्हणजे खूप अवघड वाटत होतं.
बरोबर. प्रवास हा शर्तीचा त्रास होऊन गेला होता.
प्रवास हा खूप जास्त व्हायचा आणि पेशंट्स यायला लागले होते, पॉझिटिव्ह पेशंट्स सगळीकडेच व्हायला लागले होते.
बिलकुल.
मग आम्ही माझ्या मिस्टरांनी काय ठरवलं की आपण आमच्यासाठीच तू संध्याकाळी येते घरी ना, तर आपण वडेललाच राहायला जाऊ असं. तर मग मी 2 रूमची खोली बघितली आणि वडेलला आम्ही सामान टाकून दिलं.
बरोबर. हां.
हां, तर तेव्हा आम्ही म्हणजे आता असताना डॉक्टर लोक म्हटले, कोरोनाचा काळ, डॉक्टर लोक म्हटले की आम्ही पेशंटच्या संपर्कामध्ये येतो.
बरोबर.
तर मग मी जिथे खोली बघितली होती ना, त्या घरमालकाने पहिले सरपंचांना विचारलं की साहेब की असं असं आपल्या गावच्या सरकारी दवाखान्यातल्या मॅडम आहेत, त्यांना राहण्यासाठी यायचं तर आपली खोली देऊ शकतो का असं.
हं, हं. बापरे!
सरपंचांनी एका मिनिटात हो म्हटलं की अरे त्या इतकं चांगलं काम करताय आणि तुम्ही मला विचारताय असं त्यांना घर देण्यासाठी, तुम्ही एका पायावर त्यांना घर द्या.
बरोबर.
मग आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी शिफ्ट केलं आणि मेन म्हणजे 24 तासामध्ये पेशंटसाठी मी पूर्ण अवेलेबल होते.
शिफ्ट केलं.
काय व्हायचं, पेशंट पॉझिटिव्ह आलं की होम क्वारंटाईन पहिले करावं लागत होतं.
हो.
होम क्वारंटाईन करणं म्हणजे त्यांना आपल्याला खूप पेशंट पॉझिटिव्ह आलं की घरचे खूप घाबरायचे, तर त्यांच्या घरच्यांना काउन्सिलिंग करावी लागायची आपल्याला की समजलं हां हां, तर त्यांना समजावं लागायचं की तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळं त्यांचं हे सांभाळ म्हणजे ट्रीटमेंट करू, त्यांना जे असेल नसेल ते देऊ.
बरोबर. समज गैरसमज खूप असायचे. आणि बरं म्हणजे तो आजार पण ओळखीचा नव्हता.
हां हां,
डेंग्यू मलेरियाची गोष्ट वेगळी होती. कोविडबद्दल समजपेक्षा गैरसमजच जास्त होता.
गैरसमज जास्त होतं. तर आम्ही पहिले होम क्वारंटाईन पेशंट करायचो. होम क्वारंटाईन केलं की सकाळी संध्याकाळी त्यांचं SpO2 घेण्यासाठी जावं लागायचं आम्हाला.
हां, हां.
तर मी माझ्या जीवाची पर्वा नाही केली, माझ्या आणि माझ्या कोणत्याच म्हणजे आमच्या स्टाफने कोणत्याच जीवाची पर्वा न करता आम्ही 10 टीम नेमल्या होत्या, त्याच्यामधून आम्ही त्यांचं चेकअप करायला जायचो, त्यांना काय हवं नको फोन करायचे ते, तर त्यांच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट साधायचो. नंतर मग मेडिसिनचा काही त्रास वाटला तर तिथे जाऊन मी जाऊन मेडिसिन द्यायची. आणि कॉन्टॅक्ट ट्रेसिंगसाठी जेव्हा एका पेशंट पॉझिटिव्ह येतं त्याचं कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करावं लागायचं, त्याच्या संपर्कात जेवढे पेशंट असतात त्यांचं आम्हाला पहिले चाचणी करावी लागायची, तर ती चाचणी करायची, नंतर कॉन्टॅक्ट ट्रेसिंगसाठी फार मदत व्हायची. तर सुरुवातीला तर लोक करण्यासाठी फार घाबरायचे, तर मग सुरुवातीला रिस्पॉन्स नव्हता आपल्याला टेस्ट करण्यासाठी. तर आमच्या सरपंच साहेबांनी पहिले टेस्ट केली, कोरोनाची पहिली टेस्ट सरपंच साहेबांनी केली आणि मग त्यांनी दाखवलं की मी पण करतोय, त्याला घाबरायचं काही कारण नाही, आपण आपल्यासाठी टेस्ट करून घेत जाऊ असं.
हं, हं.
मग तसा प्रतिसाद मिळत गेला, लोकप्रतिनिधींनीच सुरुवात केली, त्यामुळे मग आम्हाला ते चांगला प्रतिसाद मिळाला.
लोकप्रतिनिधीने सुरुवात केली होती. बरोबर, बरोबर. खूप खूप मुश्किल गोष्ट आहे ही.
हां
आणि ज्यावेळेस नाशिक जिल्हा लसीकरणाचा विषय येतो त्यावेळेस आवर्जून तुमचं नाव घेतलं जातं वडेल गावाचं, की नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्ही एक टॉप लेवलला म्हणजे सगळ्या सर्वाधिक जास्त लसीकरण हे तुमच्या गावात तुमच्या अंडरमध्ये झालेलं आहे.
हां, लसीकरण हो. काय व्हायचं, सुरुवातीला ना 100-150 अशी लस येत होती आणि म्हणजे पेशंटला आधी काय व्हायचं, लोक ॲक्सेप्ट नव्हते करत, म्हणजे की कोरोना आहे की खूप भीती, तो आत्ता गेला आणि लगेच आपल्याला लस घ्यायची असं.
बरोबर.
तेव्हा लोकांना महत्त्व नव्हतं लसीचं.
हां.
त्याच्यानंतर आम्ही सगळं महत्त्व पटवून दिलं आणि लस घेण्यासाठी सगळे खूप रिस्पॉन्स यायला लागला. तब्बल म्हणजे एके दिवशी मला THO सरांचा रात्री फोन आला की हर्षिता, 600 लस अवेलेबल झाली आहे, ती तुझ्या गावामध्ये उद्या देऊ का असं. मग मी म्हटलं 600 लस असेल तर त्याला आपल्याला खूप जास्त मॉब हे करावं लागेल, जागा मोठी पाहिजे, सगळं कम्प्युटर आणि ते सगळं लस टोचक सगळं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तर मग मला तो साधारण फोन 9-9:30 वाजता आला होता. मी लगेच सरपंच साहेबांना फोन केला, म्हणलं साहेब असं असं आहे, उद्या आपल्याला लस अवेलेबल होते, तर लसीसाठी मला जागा आणि मदत पाहिजे. सरांनी सांगितलं मॅडम तुम्ही लस बोलवा, मी जागा हे करतो. तर पहिलं आमचं सगळ्यात मोठं लसीकरण मातोश्री मंगल कार्यालय आहे ना, त्या ठिकाणी 600 लसचं झालं होतं.
अरे वा वा वा.
तेव्हा सरपंचांनी कम्प्युटर अवेलेबल करून दिले होते, 10 ते 15 स्वयंसेवक अवेलेबल केले होते आणि जे काही बाहेरचं साहित्य लागेल ते अवेलेबल करून आम्ही सकाळी 9 वाजता चालू केलं, 2 वाजता माझी पूर्ण 600 लसीकरणची लस संपली होती.
लसीकरण. अरे वा वा.
आणि त्या लसीकरणाला इतका छान रिस्पॉन्स आला. तर मग जेव्हा जेव्हा मोठी लस जेव्हा मालेगाव तालुक्यामध्ये प्राप्त होत होती तेव्हा THO सरांचा मला फोन यायचा, हर्षिता तुला किती लस लागणार आहे, एवढी देऊ का तुझ्याकडे? ती 600 लसीकरण केल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी 900 लस मला दिली होती त्यांनी.
म्हणजे तो पहिला कामाचा अनुभव असल्यामुळे म्हणजे हे रहस्य आहे एका डॉक्टरचं की आपण लोकप्रिय केव्हा होतो आपल्या रुग्णांमध्ये आणि त्यातला त्यात एक ग्रामीण भागात ते तुमचं काम नक्कीच बोलतं.
पहिला कामाचा अनुभव असल्यामुळे मग त्यांनी हे
ज्यावेळेस आपण आपल्या कामाशी प्रामाणिक असतो, ज्यावेळेस आपल्या कर्तव्याशी आपण प्रामाणिक असतो आणि परमेश्वरही देत असतो आणि आपल्याला तुम्ही बोलल्याप्रमाणे लोकप्रतिनिधींचा सहभाग देखील होता आणि खूप सुंदर काम आहे. आणि आजच्या काळात डॉक्टर म्हटल्यानंतर एक आपल्या घरातला एक देवच असतो. तर हे सगळं जाणून खूप छान वाटलं मॅडम. तर रुग्णसेवेची आणि समाजसेवेची जी आवड आहे ही नक्कीच आपल्या DNA मध्ये असते. तर आमच्या प्रेक्षकांना सांगा तुम्ही की ही समाजसेवाची प्रेरणा कुठून मिळाली?
समाजसेवा म्हणजे माझे आई वडील आणि माझे काका यांच्याकडून आलेलं आहे. मी माझ्या डोळ्यांनी बघितलं होतं लहानपणापासून आतापर्यंत की ते मदतीची भावना किंवा कोणाला काही एकदम इमर्जन्सी लागते किंवा मी बघायची माझे मोठे काका ना रोटरीमध्ये होते, तर अपंग मुलांना ना ते व्हीलचेअर द्यायचे त्यांच्या वाढदिवसासाठी किंवा मग चेकअप असायचं काही त्यांचं, तर ज्यांना दिसत नाही त्यांना चष्मा वगैरे द्यायचे.
हां हां.
आणि खूप असं गरजूंना मी बघितलेलं आहे समोरच माझ्या, तर त्यांचा जो वारसा आहे मला मदतीचा तो माझ्या काकांकडून आणि आईवडिलांकडून आलेला आहे. त्याबद्दल म्हणजे मी त्यांना धन्यवाद करते की त्यांनी मला ते चांगल्या गोष्टी शिकवल्या आणि मी त्या तशा पुढे चालू ठेवते असं कामातून.
ते ते तुमच्या कामातून आम्हाला दिसतंच की जे तुमचा वारसा आहे समाजसेवेचा आपला आई वडिलांकडून मिळालेला हा डॉक्टर मॅडम आपल्याला दैनंदिन जीवनात काम करत असताना दिसतात.
हां हां.
नक्कीच एक वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोक येतात, त्यांना तोंड देणं, पण जेव्हा आपल्याला संस्कार घरातून तसे मिळतात तर आपल्या कामातून ती ती कामाची पावती आपल्याला समाजातून दिसते.
समाजातून दिसते.
आणि एक शेवटचा प्रश्न असा आहे की तुमच्या मिस्टरांचा व्यवसाय, मी असं पाहिलं की तुम्ही त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये पण मदत करता. त्यांचा व्यवसाय काय आणि तुमची त्यांना केलेली मदत ही काय?
त्यांचा मशनरीचा व्यवसाय आहे, सागर मशीन टूल्स म्हणून भव्य शोरूम आहे. तर मला आवड आहे म्हणजे की माझं काम करून त्यांना मदत करणं किंवा मला नवीन नवीन कामं म्हणजे ज्या कामं केल्याने मला आनंद मिळतो ना, तर ते कामं करण्यासाठी मला आवडतात. म्हणून मग मी ते जेव्हा असो नसो तेव्हा मी दुकानावर जाऊन बसते किंवा सानूला क्लासला सोडलं की 2-3 तास का होईना मी तिथे जाऊन बसते. आणि ते आता मध्यंतरी गावाला गेले होते तर मी माझी ड्युटी करून रात्रीपर्यंत तिथे थांबली होती.
अरे वा.
आणि मी यांच्याशी म्हणजे कस्टमरशी कसं बोलायचं किंवा ते कसं बोलतात तसं थोडंसं मॅच करायचा प्रयत्न करत असं.
एक विरुद्ध व्यवसाय, एक मशिनरीचा व्यवसाय, एक वैद्यकीय व्यवसाय आणि सगळी सांगड घालणं.
हां, वैद्यक.
नक्कीच स्त्री असावी, स्त्री कमवणारी असावी, काम करणारी असावी, पण घरात चार चपात्या करून जाणारी पण असावी, ही पण कॉन्सेप्ट आहे. आजच्या ज्या आपल्या पाहुण्या होत्या यांनी एक समाजात आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. ते पण आपल्या पतीला व्यवसायात मदत करून, आपल्या आईवडिलांचा समाजसेवेचा वारसा पुढे नेऊन, आपल्या लहानशा बाळाला सांभाळून आणि एका खेड्यामध्ये रुग्णसेवा करताना अनेक प्रकारचे संकट येतात. ह्या संकटांना सामोरे जाणारी म्हणजे आजची आपली स्त्री. अशा स्त्रीला माय मंचकडून नक्कीच सलाम. धन्यवाद मॅडम.
Thank you.